हे आहे रथाचे बहाळ, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. चाळीसगाव येतो का? अच्छा, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. ही समोर दिसते अंगणवाडी. हा जो कचरा डेपो आहे, कचरा डेपोला लागूनच अंगणवाडीचं कंपाऊंड आहे आणि एक अंगणवाडी त्या समोर दिसते आणि दुसरी अंगणवाडी या रस्त्याच्या बाजूने. ही अंगणवाडी, इथे लहान मुलं शिकतात आणि अक्षरशः इतकी दुर्गंधी आहे की 10 फुटावर ही अंगणवाडी आणि बाजूलाच हे गाव. हे बघा, तर ही दुर्दशा आपल्या ग्रामीण भागात अशी आहे. याच्यात काही सुधारणा झाली पाहिजे. आता अंगणवाडीच्या शिक्षिका बोलतील. मॅडम, सांगा, काय तुम्हाला काय आरोग्यास काही धोका आहे का नाही?
आमचे बालक इथं शिकतात. आमच्या बालकांना कचरा ते नको आहे, आम्हाला ही दुर्गंधी नको आहे. आमच्या बालकांना आहे ना, त्यांच्या आरोग्याचं हे पाहिजे थोडंसं.
सुरक्षा पाहिजे.
सुरक्षा.
म्हणजे ही घाण आवरली पाहिजे. तुम्ही गावातील नागरिक म्हणून काय सांगू शकता? म्हणजे तुम्हाला मान्य आहे का हा कचरा? मान्य वाटतं तुम्हाला? एक मिनिट, हां, ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे गावातील असे पण नागरिक आहेत त्यांना मान्य आहे आणि गावातील असे पण सुशिक्षित लोक आहेत त्यांना मान्य नाही आहे. हा फरक ग्रामीणमध्ये असल्यामुळे हे असे प्रकार घडतात.
आम्ही पालक लोकांना सुद्धा तक्रार केली होती याची. तुम्ही हा कचरा पुढे खड्डा केलेला आहे तिथे टाका. तुमचे पण मुलं आमच्या वर्गात येतात, तर ते मुलं तुमचे नाही, ते आमच्या वर्गात आल्यावर ते आमचे पालक आहेत.
हे आपण गावातील जे प्रतिनिधी आहेत, सरपंच, ग्रामसेवक, तुमचे स्थानिक आमदार, तुमचे ZPचे सदस्य, ZP सभापती यांना तुम्ही एक तक्रार दाखल करा. नक्कीच ते काहीतरी विचार करतील, याच्यावर काहीतरी निर्णय घेतील आणि हा कचरा साफ होईल.
आमच्या सरपंचांनी सांगितलं आम्हाला, आलेले होते ते बघायला, त्यांनी बघितलं, त्यांनी तक्रार पण केली. पण हे लोक ऐकून घेत नाही या एरियाचे, त्यांना किती सांगावं.
ते बी सांगितलं, ते ऐकतच ते बी सांगितलं.
सरपंचाने सरपंचाने 8 दिवस नाही पण 4 दिवसात ही पूर्ण घाण बाजूला टाकतात, तरी हे लोक शेळ्या पाळतात, त्यांचा कचरा सुद्धा इथे टाकतात, घरातला कचरा इथे टाकतात. सरपंचाकडे चुकी नाही, सरपंच नेहमी काम करतात.
बरं, मी तर गेल्या 10 वर्षापासून इथे येतोय आपल्या बाळमध्ये.
हो. हो.
इथला मी भाचा आहे बाळचा आणि 10 वर्षापासून जैसे ते परिस्थिती आहे. विशेष म्हणजे अंगणवाडीचा विषय हा की अंगणवाडीला लागून हा कचरा डेपो आहे.
हो.
हा नक्की इथून उचलला गेला पाहिजे, थोडा अंतरावर नेला पाहिजे.
रोज सांगतो दादा, पण नाही ऐकत लोक.
बाया आपण अंगणवाडीत बसल्यावर सुद्धा इथं कचरा टाकून आपण त्यांना आवाज दिला, ते म्हणतात तुमचं आहे का? अरे तुमचं आमचं नाही, ते तुमचं पण नाहीये.
तुमचे मुलं शिकतात ना.
मुलं आमच्या शाळेत येतात, त्यांच्या आरोग्याला धोका नको ना.
खरंय, खरंय, खरंय.
आता या शाळा जेव्हा आम्हाला भेटतील.
मोबाईल है उसके पास.
काय म्हणता?
कचरा टाकायला जागा तीच होती, पण त्याच्यावर अंगणवाड्या झाल्या तर लोक कुठे जाणार?
खरंय खरंय खरंय, ठीक आहे.
हे त्यांचं समाज मंदिर आहे, ते समाज मंदिरात बसतोय आम्ही.
नाना महाजन शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष, पाचोरा, जिल्हा जळगाव.